कोल्हापूर जिल्ह्यात त्रिभाषा धोरण समितीच्या संवाद बैठकीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात ही बैठक झाली. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं राज्यात त्रिभाषा धोरण ठरवण्यासाठी समिती नागरिकांच्या अभिप्रायाची नोंद करतीये. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शाळांमध्ये कोणत्या भाषा शिकवायच्या आणि कोणत्या टप्प्यापासून यासाठी राज्य सरकारनं त्रिभाषा धोरण समिती गठीत केली आहे. या समितीचे अध्यक्ष शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात संवाद बैठक पार पडली. या बैठकीसाठी कोल्हापूरकरांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत आपले अभिप्राय प्रत्यक्ष प्रश्नावलीतून आणि मतावलीद्वारे नोंदवले. समिती ही सर्व मते एकत्र करून शासनाकडे सादर करणार आहे. राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये या समितीच्या संवाद बैठका घेण्यात येणार असून त्यात कोल्हापूरचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना कोणत्याही भाषेत आत्मविश्वासानं संवाद साधता यावा हेच या धोरणामागचं प्रमुख उद्दिष्ट आहे. शिक्षकांनीही भाषेचा वापर करून संवाद कौशल्य वाढवावं असं डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी सांगितलं. पूर्वीपासूनच देशात त्रिभाषा सूत्र अस्तित्वात असलं तरी कोणतीही भाषा बंधनकारक नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. अलीकडं हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय मागे घेतल्याचं आणि आता नव्यानं अभ्यास करण्यासाठीच ही समिती कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं. शासनानं भाषिक स्वातंत्र्य आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं तीन भाषांचा समावेश ठेवला असला तरी त्या भाषा अनिवार्य नसल्याचं त्यांनी नमूद केलंय. नागरिकांनी संकेतस्थळावर जाऊन आपले अभिप्राय नोंदवावेत असं आवाहनही त्यांनी केलंय. या बैठकीला समिती सदस्य डॉक्टर सोनल कुलकर्णी जोशी, डॉक्टर मधुश्री सावजी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, शिक्षण उपसंचालक संजय डोर्लीकर, उपसंचालक प्रभावती कोळेकर, शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांच्यासह विविध शिक्षण क्षेत्रातील अधिकारी, शिक्षक संघटना, पालक, पत्रकार आणि नागरिक उपस्थित होते. उपस्थितांनी मराठी भाषा पहिल्या वर्गापासून सुरू ठेवावी, इंग्रजीचा समावेश राखावा आणि हिंदी विषय पाचवी किंवा सहावीपासून अनिवार्य करावा असे अभिप्राय मांडले. काहींनी संगणकीय भाषेचाही अभ्यासक्रमात समावेश करण्याची सूचना केली आहे.